हॅलो, हाय, नमस्कार मित्रांनो. एंटरटेनर praveen angre या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं आज पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, चला नाटक बघूया या आपल्या सदराखाली आपण रोज एका नवीन नाटकाच्या तालमीच्या ठिकाणी जातोय, त्यांच्या कलाकारांशी बोलतोय, त्यांच्या नाटकाबद्दल जाणून घेतोय. तर आज सगळे सुरू करण्यापूर्वी एक विनंती, ज्यांनी ज्यांनी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांचे खूप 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 thanks. आणि ज्यांनी अजूनपर्यंत ह्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी प्लीज ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचतील, सगळ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचतील, आपले कलाकार प्रेक्षकांपर्यंत पोहोचतील आणि आपली नाटकं प्रेक्षकांपर्यंत पोहोचतील. हाच मूळ उद्देश आहे या व्हिडिओचा. तर मग करा, सबस्क्राईब करा. तर मग चला आज सुरू करूया आजचं नवीन नाटक. आज नवीन दिवस, नवीन नाटक. आज आपण जाणार आहोत तळघर ह्या नाटकाच्या तालमीच्या ठिकाणी. विघ्नहर्ता प्रोडक्शनचं हे नाटक आहे. बघूया काय नाटक आहे. विघ्नहर्ता प्रोडक्शन खूप नावाजलेले आहे संस्था, खूप वर्षांपूर्वीची संस्था आहे. तर बघूया त्या नाटकाबद्दल काय आहे, नाटकाबद्दल जाणून घेऊया, कलाकारांबद्दल जाणून घेऊया. तर मग जाऊया तळघर या नाटकाच्या तालमीच्या ठिकाणी. तर मग चला.
असो आता रमळा रमण ग्रंथाक्षरी पैसले येऊन तरी पुढे श्रोती सावधान कथा रस घ्यावा. जगन्नाथ मूळ दोष संसार परम संतोष परी नित्य सायास.
कोण आहे?
मी माणसामध्ये चुक्या सांगा मला. आला.
कोण आहे तिकडे? कोण आहे?
सावकाश.
हा.
सावकाश या, नाहीतर अंधारात धडपडाल.
हो, तुम्हाला मात्र इथल्या सगळ्या खानाखुणा चांगल्या माहिती आहे ना?
हो, याआधी येऊन गेलो ना मी.
अहो, सांभाळून.
तिच्या खिडकीतून आत आलाय बहुतेक.
खिडकीतून आलाय बघा नीट. अहो, पण ती खिडकी तर काय बंद असते आपली. अरे, तू खिडकी उघडली होतीस का?
नाही.
तो राहतो तिथे मोठा लांब सोनेरी तो असतो त्या तळघराचा राखणदार जणू. त्याला न घाबरता ओलांडलं ना की तिथे सापडतं गुप्तधन. मला ते गुप्तधन मिळवायचंय.
तिथे गुप्तधन असेल याची खात्री आहे तुम्हाला?
अहो, म्हणजे काय?
पार्वती.
पार्वती, पार्वती, मी आहे. काय झालं?
अहो, अहो, अगदी स्वप्नात दिसला होता ना तसाच.
तो तुला प्रत्यक्ष दिसला?
ओहो, म्हणजे तसंच काहीतरी दिसलं.
पार्वती, अगं तुला भास होत आहे. राम आणि सीतेचं असं कसं झालं हे शोधण्याची जबाबदारी सगळ्यांनी आपल्यावर टाकली आहे.
काय?
हो का तर म्हणे आपण राम आणि सीतेला सगळ्यात जास्त क्लोज आहोत ना म्हणून.
मला कांगारू पाळायचा आहे. कांगारू आणि कांगारीण हे दोघेही एका छोट्या घरात राहत असतात.
कांगारू?
हो, कांगारूची बायको, त्याने असंच लिहिलंय.
अच्छा, आणि नंतर काय?
आता पुढचं कसं सांगू तुम्हाला?
अहो आधी जर सांगितलं तसं सांगा.
शी बाई, मला लाज वाटते.
लाज वाटण्यासारखं असेल तर कशाला सांगताय ना?
नाही सांगते.
अहो सांगा तुम्ही. हा बघ, यातलं य, क आणि त नीट बघ बरं, समजलं का?
नाही, पण अज्ञातात जे काही दडलंय ना, मला त्याचीच भीती वाटते.
काय?
म्हणूनच कदाचित तो किंवा ती जे कोणी असेल ते अशी निनावी पत्र पाठवत असावं. आणि फोन केला असता तर नंबरवरून आपल्याला कळलंच असतं ना.
हे झालंच ग. तू अशी पत्र पाठवण्यामध्ये काय हेतू असावा एखाद्याचा?
तेच तर कळत नाही. उगाच काहीही बोलू नका.
अगं त्याने स्वतः सांगितलं.
अहो मस्करी केली असेल तुमची.
नाही, बहुतेक ग्रुप मधल्या लोकांना कळलंय आता. आता संतोषचा कॉल त्या चौकशीसाठी झाला होता.
तुम्हाला कधी कळलंय? आणि तुम्ही ही गोष्ट माझ्यापासून का लपवत होता?
पार्वती, असं काही नाहीये. घेऊन बसले, जा गरम पाणी कर आंघोळीला.
का तुम्ही स्वतः घेऊ शकत नाही? तुम्ही पुरुष मंडळी ना एक जात सारखेच.
कुठली गोष्ट कुठे घेऊन चालली आहेस तू? सगळ्यात महत्वाचं म्हणजे माणूस एकटा जगू शकत नाही, त्याला त्याला आयुष्यभरासाठी एका जोडीदाराची गरज असते.
मग डिवोर्स का घेतात? एकटं राहायचं असतं म्हणून की जोडीदार बदलायचा असतो म्हणून?
पार्वती.
भेटला?
हो. भेटली?
हो.
त्यासाठी
चांगलाच होता, संसारी, व्यवहारी.
चांगलीच होती ती, सालस, मनमिळाऊ.
पण कधी कधी इतरांच्या मानाने कमी बुद्धिमान वाटायचं, इतकंच.
कधी कधी थोडी थोडी डॉमिनेटिंग वाटायची, इतकंच.
तर मित्रांनो, आता आपल्या बरोबर आहेत ह्या नाटकाचे दिग्दर्शक रमाकांत जाधव सर.
नमस्कार.
तर सर काय सांगाल, पहिले तर मला सांगा की तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये कधीपासून आहात?
मी कॉलेजला असल्यापासून आलोय, म्हणजे 2002 पासून.
2002 म्हणजे आता जवळपास 23 वर्ष झाली.
हा, एकांकिका वगैरे करत होतो तेव्हा, वर्षातून एखादी दुसरी कॉलेजमध्ये जे व्हायचं ते. त्याच्यानंतर मग राज्यनाट्य मला वाटतं काहीतरी 2000 2010ला वगैरे सुरू केलं. हा.
म्हणजे काही लोकांचा समज आहे की राज्यनाट्यामध्ये जे नवीन कलाकार येतात, नवीन कलाकार असतात वगैरे वगैरे, त्या वाक्याला तुम्ही छेद पाडताय की 23 वर्ष तुम्ही या क्षेत्रामध्ये आहात.
हा. हो, असं मीच नाही, असं बरेच आहेत.
हो, मी आता किती जणांना बघतोय ना, तर खरंच म्हणजे एक 20 वर्ष, 25 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, तर म्हणजे राज्यनाट्य हा अनुभवी लोकांची एक स्पर्धा आहे असं म्हटलं तर.
हा. हो. हा, अनुभवी पण आहे आणि कसं आहे, त्यांनी जगण्याचा पण अनुभव घेतलाय ना, कारण ते नोकरी करतायत, त्यांचं संसार चालू आहे आणि त्याच्यानंतर जो काही संध्याकाळचा वेळ मिळतोय, लिटरली आम्ही तर अशी कामं केलेली आहेत की आमचे डॉक्टर आहेत, डॉक्टर प्रणित फरांदे, ते डर्मॅटॉलॉजिस्ट आहेत ऐरोलीमध्ये.
हो. हा हा.
त्यांची प्रॅक्टिस संपायची रात्री 11 वाजता, 11:30 वाजता आणि तिथून त्या ऐरोलीवरून सानपाड्याला यायचे नवी मुंबईमध्ये आणि तिथून आम्ही 1 वाजेपर्यंत दररोज रिहर्सल करायचो. हा, सो असं प्रत्येक म्हणजे आपलं सगळं जे काही आहे नेहमीचं रडगाणं संसाराचं ते सांभाळून करतात. त्यामुळे मला वाटतं खूप ॲक्च्युली खूप लक्ष दिलं गेलं पाहिजे, पब्लिकने पण बघितलं पाहिजे राज्यनाट्य.
हा, माझा मुळामध्ये तोच एक हेतू आहे की 15 रुपये तिकीट आहे म्हणून लोक विचार करतात की काय असतील, कशी नाटकं असतील, तर तसं नसून हे एक व्यावसायिक नट असतात, त्यांच्याच लेवलचा अभिनय, त्यांच्याच लेवलचा अनुभव ह्या राज्यनाट्याच्या सगळ्या नाटकांमधल्या कलाकारांचाही असतो. तर हेच दाखवून देण्याचा एक प्रयत्न आहे.
नाही, बरोबर आहे.
तर
मला वाटतं कसं आहे, व्यावसायिकला ना बरेचसे लिमिटेशन्स आहेत किंवा त्यांची ठरलेली गणित आहे. स्पर्धेच्या नाटकांमध्ये जर का आपण गेलो ना बघायला तर खूप वेगळे वेगळे विषय तुम्हाला पाहायला मिळतात.
हा,
म्हणजे व्यावसायिकला गेल्यानंतर ठरलेले साचेबद्ध मर्डर मिस्ट्री आता हल्ली चालले, नाहीतर विनोदी नाटकं आहेत.
म्हणजे एक अर्थी प्रेक्षकांना मनोरंजन होईल इतपतची नाटकं असतात त्यांना.
हा, हो हो, नक्कीच नक्कीच. बरीचशी खूप चांगली नाटकं आहेत.
हा
अगदी याच राज्यनाट्यामधून कितीतरी आपले व्यावसायिकचे ऍक्टर्सही गेलेले आहेत.
हा, हो, तो एक सोर्स आहे राज्यनाट्याचा की राज्यनाट्यामधून खूप चांगली चांगली नाटकं व्यावसायिकला उतरतात, जी लोकांचं मनोरंजन करतायत आणि त्या मनोरंजनाव्यतिरिक्त आणखी त्यांना एक काहीतरी अनुभव देत आहेत, विचार देत आहेत, देण्याचं काम सुद्धा करतायत.
बरोबर.
तर हा एक खूप मोठा फायदा आहे या राज्यनाट्याचा. तर मला काय सांगाल ह्या नाटकाबद्दल, काय सांगाल?
अच्छा, ह्या वर्षीचं नाटक आम्ही तळघर नावाचं नाटक करतोय. ते गोपी भोसले म्हणून माझा एक मित्र आहे, त्याने लिहिलेलं आहे.
हा.
भारत सासणेंची एक कथा आहे, त्याच्यावरून आधारित हे नाटक आहे. तर या नाटकामध्ये बेसिकली पॅरलली दोन कथानकं चालतात. एक आहे ते एक नवरा बायको आहेत आणि त्यांच्या फ्रेंड सर्कलमधल्या एका कपल्सचा डिवोर्स झालाय आणि त्याचं यांना टेन्शन आलंय, यांना भीती वाटू लागली की हे एवढं आयडियल कपल आणि त्यांच्यामध्ये हे असं होऊ शकलं तर चला कोणामध्येही हे होईल आणि ते होऊ नये याची भीती ते थ्रू आउट प्ले तुम्हाला पाहायला मिळते.
हम्म. हम्म.
हे एक कथानक. आणि दुसरं कथानक असं आहे की एक एक ध्यासाने पछाडलेला एक मुलगा आहे त्या वाड्याचा मालकाचा. तो प्रचंड हुशार आहे, म्हणजे त्याला मोडी लिपी येते, त्याला इंग्रजी येते, त्याला हिंदी येते, असा प्रचंड वाचन असलेला माणूस आहे. पण त्याच्या हातात एक पोथी सापडते आणि त्या पोथीतल्या एका गोष्टीचा तो शोध सुरू करतो आणि तो त्याचा ध्यास आहे त्या तळघरापर्यंत पोहोचण्याचा. आणि ह्या नवरा बायकोचाही तळघरापर्यंत पोहोचण्याचा प्रवास आहे, पण दोघांचं तळघर वेगळं आहे आणि हीच या कथानकाचं एक वेगळेपण आहे.
वेगळं पण म्हणजे खरंच प्रेक्षकांना मी सांगेन की ह्या नाटकामध्ये तुम्हाला रहस्यमयी आणखीन खूप अशा घटना दिसणार आहेत की ज्याच्यामुळे प्रेक्षकांची उत्कंठा वाढत जाणार आहे आणि त्याच्यामुळे मग तुम्हाला शेवटपर्यंत खूप म्हणजे तुम्हाला खेळून ठेवणारं हे नाटक आहे.
उत्कंठा. बरोबर. हा.
तर काय सांगाल तुमच्या रोल बद्दल काय सांगाल?
तर माझं यातलं जे प्रोटोगोनिस्ट आहे, जो नवरा आहे, त्याचं पात्र मी रंगवतोय.
नवरा.
त्याचं नाव नाटकाला या तेव्हाच कळेल तुम्हाला, कारण त्या मुळात भारत सासणेंनी त्या नावांचं पण प्रयोजन अशा पद्धतीनं केलंय ना की ते खरंच म्हणजे ना तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी सांगून जातं.
हो. हो हो अच्छा.
हा, सो असा एक नवरा आहे मिडल क्लास, जो आपला नोकरी धंदा करतो आणि मायक्रो कुटुंब आहे, नवरा बायको दोघंच राहतात. त्यांच्या घराचं, नवीन घराचं बांधकाम सुरू आहे आणि त्याच्या बायकोसोबत जे होतंय त्याच्यामध्ये हा तिला आधार देतोय.
तर एकंदरीत प्रेक्षकांसाठी खूप चांगली पर्वणी असणार आहे. आणि शिवाय तुमची संस्था जी आहे विघ्नहर्ता, त्या संस्थेने गेले 6 वर्ष, बरोबर ना, 6 वर्ष
नक्की. हो, हा 6 वर्ष सलग फायनल्स मध्ये आलेलो आहोत आपण.
सलग फायनल्समध्ये आलेली ही संस्था आहे. तर तुम्ही विचार करू शकता की ह्या संस्थेचं हे नाटक कसं असू शकेल. तर माझी विनंती आहे की नक्कीच तुम्ही या नाटकाला या आणि खूप चांगला अनुभव मिळणार आहे एवढी गॅरंटी आहे.
यशवंत नाट्य मंदिरला शुक्रवारी म्हणजे येत्या शुक्रवारी 5 डिसेंबरला संध्याकाळी 7 वाजता आपला प्रयोग आहे. नक्की या.
तर तुम्हाला या प्रयोगासाठी आणि याच्या पुढच्या सगळ्या प्रयोगांसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
तर मित्रांनो, आता आपल्याबरोबर आहे विघ्नहर्ता या संस्थेचे सर्वेसर्वा दत्ता मोरे सर.
नमस्कार.
नमस्कार सर. सर, काय सांगाल संस्थेबद्दल, काय सांगाल पहिली गोष्ट?
विघ्नहर्ता प्रतिष्ठान गेली 42 वर्ष रंगभूमीवर कार्यरत आहे.
40 वर्ष.
42 वर्ष सातत्याने राज्यनाट्य स्पर्धा, एकांकिका स्पर्धा, काव्यवाचन स्पर्धा अशा अनेक स्पर्धा या वर्षभरात करत असते.
वा.
अच्छा, म्हणजे ह्या इतक्या सगळ्या स्पर्धांतून तुम्ही कित्येक कलाकार घडवले असतील आजपर्यंत.
हो.
खरंच म्हणजे रंगभूमीसाठी तुम्ही एक मोठं कामच करताय, मोठं एक काय योगदान तुमचं आहे असं म्हणता येईल.
नाही, भरपूर योगदान आहे. कमीत कमी 200 ते 250 कलाकार आमच्या संस्थेतून बाहेर गेलेले आहेत.
किती मोठी गोष्ट आहे सर. आणि सर, काय सांगाल की ही सलग 6 वर्ष तुमची ही संस्था फायनलला येते राज्यनाट्य स्पर्धेच्या?
हो, गेली 6 वर्ष प्राथमिक फेरीमध्ये प्रथम आहे आणि मला वाटतं 2021-22 या वर्षात संपूर्ण महाराष्ट्रात प्रथम आले.
तर वा सर, सलग एवढी इतकी वर्ष, 40-42 वर्ष तुम्ही राज्यनाट्य स्पर्धा वगैरे करताय सगळं, तर नाटक तुम्ही कसं नाही काय निवडता, म्हणजे काय तुमच्याकडे जादू आहे की जे फायनलला येते सगळं सगळं प्रत्येक नाटक?
नाही, असे नामांकित जे काही लेखक आहेत
हां
त्या लेखकांनी लिहिलेल्या स्क्रिप्ट आम्ही मागवतो अगोदर. एकत्र सगळे कलाकार,
हां,
दिग्दर्शक एकत्र बसून त्याचं वाचन करतो आणि वाचन झाल्यानंतर जे आम्हाला पटेल, चांगली वाटेल ती ती संहिता आम्ही राज्य नाट्य स्पर्धेसाठी निवडतो.
अच्छा, म्हणजे तुम्हाला सांगायचं आहे की म्हणायचं आहे की ह्या मागची जादू ही आहे की कोणी एक जण नाही ठरवत संहिता, सगळे मिळून
नाही नाही नाही, सगळे कलाकार, तंत्रज्ञ, दिग्दर्शक हे सगळे एकत्र बसतो, त्याचं वाचन करतो, वाचन झाल्यानंतर मंथन करतो आणि त्यातून आम्ही ही स्क्रिप्ट निवडतो.
दर्शक. वा, छान. खरंच म्हणजे किती जणांना प्रश्न पडतो की कोणती संहिता निवडायची, आणि मग त्यावेळेस तो जो दिग्दर्शक असतो किंवा त्या संस्थेचा जो मुख्य असतो तो एक संहिता निवडतो आणि मग त्या आपल्याला वाटेल तशी मग ते कॅरेक्टर निवडतो आणि ती नाटक करतो. आणि मग नाटक पडलं किंवा मग काही कमी राहिली की मग त्या नाटकाला किंवा त्या संहितेला दोष देत बसतो.
बरोबर आहे,
पण इथे ही जादू तुम्हाला माहिती पडलेली आहे आता की एकाही नाही तर सगळ्यांनी मिळून, कारण की एका मेंदूऐवजी 10 मेंदू तिथे लागलेले असतात आणि त्या 10 मेंदूंनी ती निवडलेली संहिता असते, मग तो प्रश्नच नाही, ती पहिली येणारच किंवा हजारो प्रेक्षकांपर्यंत, लाखो प्रेक्षकांपर्यंत पोहोचते ती आणि परीक्षकांनाही भूल पाडते मग.
बरोबर आहे.
खूप खूप धन्यवाद सर. अशीच तुमचं योगदान राहू दे या राज्यनाट्य स्पर्धेला, या रंगभूमीला, हीच आशा. धन्यवाद सर. तर मित्रांनो, आता आपल्याबरोबर आहे ह्या नाटकातील मुख्य पात्र निर्मला काळे. तर काय सांगाल पहिलं की कधीपासून ह्या क्षेत्रामध्ये?
मी 6 ते 7 वर्षापासून आहे या क्षेत्रामध्ये. मला नाटकाची खूप आवड आहे. तर जसं रंगदेवता मला चान्स देते तसं मी नाटक करते असं.
म्हणजे एकांकिका, राज्य नाट्य स्पर्धा असं काही?
हो, मी एकांकिका 2 केल्या होत्या आणि राज्य नाट्य स्पर्धा पण 2 केल्या होत्या. आता इथे करतेय विघ्नहर्ता संस्थेमार्फत.
कसं म्हणजे याच्यामध्ये पुढे करिअर करायचा विचार आहे की एक हौस म्हणून आहे?
नाही, हौस तर आहे, आवड आहे, पण करिअर पण करायचं यात मला. आवड मला खूप लहानपणापासूनच आवड आहे. मला असं कोणी मोटिवेट केलं नव्हतं. मी आरशासमोरच ऍक्टिंग करायचे, मालिका वगैरे बघणं, मग एखादं पात्र निवडणं आणि आरशासमोर ऍक्टिंग करून अशा प्रकारे मी स्वतःला घडवलं. आणि मग कालांतराने मला इकडे कल्याणमध्ये मी पहिल्यांदा केलं होतं राज्यनाट्य, तर मला असेच कॉन्टॅक्ट मिळत गेले आणि मी करत गेले.
अच्छा, काय सांगाल ह्या नाटकाबद्दल, काय सांगाल?
या नाटकामध्ये नवरा बायकोचं नातं, नवरा बायकोच्या नात्याबद्दलच खूप काही छान सांगितलेलं आहे. ते बंधन कसं घट्ट बांधावं आणि कुठे काय बोलायला पाहिजे आणि कुठे काय बोलू नये हे या नाटकाच्या माध्यमातून खूप छान प्रकारे कळतं. आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या प्रेक्षक येतील आणि बघतील तेव्हाच त्यांना कळेल.
हा, म्हणजे काही रहस्यमयी प्लॉट इथे प्लॉट केले गेलेले आहेत म्हणता येतील की प्रत्येक वेळेस म्हणजे प्रेक्षकांची एक उत्कंठा लागून राहील की काय पुढे काय होतं, पुढे काय आहे.
हो. हो. हा, काय पुढे काय घडणार आहे, पुढे काय, हा
ते मला वाटतं प्रेक्षकांनी स्वतःहून येऊनच ते अनुभवावं.
येऊनच अनुभवावं. हो.
काय ह्या रोल बद्दल काय वाटतं, काय केली तयारी, काय केली या रोल बद्दल?
रोलबद्दल तयारी म्हटलं तर व्यवस्थित वाचन केलं. जे माझं पार्वती कॅरेक्टर आहे या नाटकामध्ये, तर ती पार्वती कशी असेल, काय असेल, त्या मागची पार्श्वभूमी काय आहे त्या कॅरेक्टरच्या मागची, त्याबद्दल अभ्यास केला आणि बस मग
हा, म्हणजे हे नवीन कलाकारांसाठी हे मुख्य आहे की काही कलाकार असतात की आपल्याला स्क्रिप्ट मिळाली, संहिता मिळाली की मग त्याच्यातले डायलॉग वाचायचे, ते बोलायचे, सुरुवात करायची.
हो. हा, नाही नाही, मी वाचते, समजून घेते आणि समजल्यानंतरच मी बोलते.
पण
पाठांतर करून बोलायला मला पण नाही आवडत.
हा, आणि मुळात त्याच्या मागची पार्श्वभूमी याची एक तयार करावी.
हा. हो, पार्श्वभूमी काय घडलं असेल तिच्या बरोबर, तिचं आयुष्य कसं असेल, या सगळ्या गोष्टी जाणून घेऊन मग डायलॉग्स पाठांतर होऊन जातात, मग आपोआपच होतात. एकदा कळले ना पार्श्वभूमी मग.
हा, मुळात ते आहे की काही लोकांना प्रश्न पडतो, काही कलाकारांना की हे एवढं मोठं कसं मी पाठ करू, किंवा आता मी पाहिलं तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत आहात, सुरुवातीच्या पहिल्या मिनिटापासून शेवटच्या मिनिटापर्यंत तुम्ही स्टेजवर आहात, तर एवढं सगळं पाठांतर करणं, पाठांतर करायला गेलं तर मग ते कठीणच आहे.
हा. हा. हो. हो. हो, कठीण आहे. आणि पाठांतर केलेलं आपण विसरतो, पण समजून घेतलेलं आपण विसरत नाही.
हा,
आणि तिथे जर एखादं वाक्य विसरलोही तर आपल्याला त्याच अर्थाचं दुसरं वाक्य टाकता येतं की जेणेकरून अर्थ बदलू नये. तर मग या गोष्टी मला समजतात जेव्हा मी स्क्रिप्ट पहिल्यांदा वाचते, रिडिंग करते तेव्हा.
असं.
आणि मग ते खरंच पाठांतर केलेलं वाक्य मग कधी कधी असं होऊन जातं की आपण तो भाव विसरून जातो आणि ते फक्त वाक्य आपल्या तोंडून निघून जातात.
आणि बऱ्याच गोष्टी आमचे जे दिग्दर्शक आहेत रमाकांत जाधव, त्यांनी पण बऱ्याच गोष्टी समजावून सांगितल्या, ज्या जिथे मला प्रॉब्लेम्स वाटत होते कॅरेक्टर समजण्यासाठी, तर तिथे जे माझे प्रॉब्लेम्स होते ना ते त्यांनी बऱ्यापैकी सॉल्व्ह केले. त्यामुळे मला अगदी सोपं गेलं हे कॅरेक्टर समजून घ्यायला असं.
हे एक मुख्य आहे की दिग्दर्शक खूप महत्वाचा असतो कुठल्याही नाटकाचा, कुठल्याही एकांकिकेचा किंवा कुठल्याही फिल्मचा जरी म्हटलं तरी दिग्दर्शक महत्वाचा असतो.
हा, महत्वाचं आहे.
त्याला ती मुख्य ती कथा कळली पाहिजे, तरच तो त्या प्रेक्षकांपर्यंत ती कथा पोहोचवू शकतो. नाहीतर मग दिग्दर्शक भटकलेला असतो आणि मग तो कलाकारांना पण भडकवतो आणि मग सगळंच भरकटून जातं.
हो, आणि ते अगदी समजावून सांगतात, असं ओरडणं वगैरे या संस्थेत नाहीच आहे.
हा, ते तर मी आता पाहिलंच, पूर्ण रिहर्सल पर्यंत बघितलं की
हो, आणि मी या संस्थेत पहिल्यांदाच काम करते, तर पूर्ण ग्रुप खूप चांगला आहे.
हा
आणि मेन म्हणजे आमचे दत्ता मोरे सर, ते खूपच चांगले आहेत, खूप डाऊन टू अर्थ आहेत.
हा हा, ते तर
आणि मलाही तशीच माणसं आवडतात जे डाऊन टू अर्थ आहेत, तर ते तसेच आहेत एकदम.
छान, खूप छान.
हा,
तर कसं आपल्या प्रेक्षकांना आवाहन कराल?
कलाकाराचं कसं असतं माहितीये, त्यांना तो ग्रुप चांगला पाहिजे, निगेटिव्हिटी नको.
हा,
तसं या ग्रुपमधून मला खूप पॉझिटिव्हिटी मिळाली, म्हणून कदाचित यांच्या सगळ्यांच्याच सपोर्टमुळे मी ते कॅरेक्टर चांगल्या प्रकारे डेव्हलप करू शकले.
तेच महत्वाचं असतं. जेवढं आपण ओपन वातावरणात राहू, ओपन राहू, तेवढं ते कॅरेक्टर पण आपल्याला अभिनय पण चांगला खुलून येतो आपला आणि ते मग काम करायला पण मजा येते.
हो हो, खुलून येतो. म्हणजे असं कुठलं दडपण नाही, दबाव नाही, एकदम फ्रीली, एकदम छान.
हा, आणि मग त्यावेळेस मग चुका होण्याच्या खूप कमी चान्सेस असतात.
हो, कमी चान्सेस असतात.
दडपण असलं की मग प्रत्येक वेळेस चुका कधीही होऊ शकते की दिग्दर्शक काय म्हणतील आता, हा काय म्हणेल, तो काय म्हणेल.
चुका. हा. हो, पण इथे असं येतं की दिग्दर्शकाला चांगलं वाटलं पाहिजे असं आपण करू. दिग्दर्शक काय म्हणेल ही भीती नाहीच वाटली या ग्रुपमध्ये तरी मला नाही वाटली. पण दिग्दर्शकाला काय चांगलं वाटेल तितकं अजून चांगलं करावं असं वाटत होतं मला करताना.
छान. मग आपल्या प्रेक्षकांना कसं आवाहन कराल?
मी नक्कीच म्हणेन की तुम्ही सगळे 5 तारखेला या, आत्ताच्या 5 डिसेंबरला संध्याकाळी 7 वाजता यशवंत नाट्यगृह दादर येथे. दादरच ना की माटुंगा?
माटुंगा, दादर माटुंगा सेमच आहे तसं म्हटलं तर एक 2 मिनिटाचा रस्ता आहे.
हा हा. हो, तरी पण 5 तारखेला तुम्ही नक्कीच या माटुंगा येथे संध्याकाळी 7 वाजता आमचं तळघर पाहायला.
तर नक्कीच नक्कीच प्रेक्षक येतील आणि तुम्हाला ह्या प्रयोगासाठी आणि पुढच्या सगळ्या प्रयोगांसाठी माझ्याकडून आणि माझ्या सगळ्या प्रेक्षकांकडून खूप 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 शुभेच्छा.
Thank you.
Thank you. तर मित्रांनो, आता आपल्याबरोबर आहे ह्या नाटकातील एक मुख्य कलाकार गणेश शिंदे. तर काय सांगाल, कधीपासून आहात या क्षेत्रामध्ये?
मी 2015 पासून या क्षेत्रात आहे.
10 वर्ष झाली.
मी 10 वर्ष झाली. मी बेसिकली नायर रुग्णालयामध्ये, नायर रुग्णालयाचा कर्मचारी आहे, BMC मध्ये मी कार्यरत आहे. आणि आमच्या नायर रुग्णालयाच्या पटालापासून नाट्य हे सगळं सुरू असते, नाटक करणं, एकांकिका करणं. हा, हो.
विभाग आहे.
BMC म्हणजे आमचा आंतरविभागीय BMC स्पर्धा भरल्या जातात, त्याच्यामध्ये नायर हा मुख्य असा बघितला जाणारा असा संघ आहे.
हो, माहिती.
आणि तिथून मला आधीपासून स्टेज फिअर होता. हळूहळू हळूहळू मला आवड निर्माण झाली, तर मी 2-3 वर्ष बॅकस्टेज केले त्यांचा.
हे मुख्य आहे.
हा, त्याच्यावर मी 2-3 वर्ष बॅकस्टेज केलं आणि बॅकस्टेजचा योगा जुळून असाला की मी तिकडचा व्यवस्थापक पण आहे नाही, म्हणजे आमच्या जिमखान्याचा. तर 2-3 वर्ष बॅकस्टेज करत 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 एक संधी घेतली की एकदा करून बघूया आणि मग छोटीशी भूमिका केली. छोटीशी भूमिका करताना मला ती आवडली, म्हणजे अरे हे तर काहीतरी किक दिलं मला यांनी असं त्या काळात. तर बोललो करू, सुरू करू. असं करत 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 बरीचशी नाटकं झाली, अशी 15-16 नाटकं केलेली आहेत, छोटी छोटी मोठी करून.
15-16
छोटी छोटी भूमिका करत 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 अशी नाटकं केलेली आहेत.
इतक्या वर्षांचा आणि इतक्या नाटकांचा तुमच्याकडे अनुभव आहे.
हा.
तो दिसलाच मला आता तालमीमध्ये तसा. तर काय सांगाल ह्या नाटकाबद्दल, काय सांगाल तुम्ही?
या नाटकाबद्दल म्हणजे घटस्फोट जेव्हा एका सौजन्य बाईच्या डोक्यामध्ये जो विषय पेरला जातो, म्हणजे एका आपसुकच जेव्हा तो येतो, तर त्या बाईचा प्रवास जो असतो तो प्रवास दाखवण्याचं काम या या नाटकाने केलं आहे आणि ते पेरण्याचं काम आमच्या दिग्दर्शक रमाकांत जाधव सरांनी केलं आहे.
खूपच छान असं पेरलंय तुम्ही म्हणता तसं, तर खूपच छान असं पेरलं गेलंय. तर कसं आपल्या प्रेक्षकांना आवाहन कराल तुम्ही?
नक्कीच. मी सगळ्या रसिक प्रेक्षकांना विनंती करतो की त्यांनी येत्या शुक्रवारी 5 डिसेंबर यशवंत नाट्य मंदिर सायंकाळी 7 वाजता नक्कीच भेटायला या आमच्या तळघरात.
नक्कीच.
धन्यवाद.
तुम्हाला ह्या प्रयोगासाठी आणि पुढच्या सगळ्या प्रयोगांसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
हाय मित्रांनो, आत्ताच आपण तळघर या नाटकाच्या तालमीच्या ठिकाणी जाऊन आलो आहोत. विघ्नहर्ता प्रतिष्ठानचं हे नाटक आहे. रमाकांत जाधव दिग्दर्शित आणि गोपी भोसले लिखित हे नाटक आहे. आपण त्या नाटकाच्या तालमीला हजेरी लावली, तालीम पाहिली, कलाकारांशी बोललो, संस्थेबद्दल जाणून घेतलं आणि मोठी गोष्ट माहिती पडली की ही संस्था सलग 6 वर्ष फायनलमध्ये येते ह्या स्पर्धेच्या. तर मग विचार करा, ह्या स्पर्धेचं ह्या वर्षी हे नाटक कसं असणार आहे. एक दर्जेदार नाटक तुम्हाला बघायला मिळणार आहे. ह्या नाटकात सगळं काही आहे, कॉमेडी, ड्रामा आणि मुळामध्ये सस्पेन्स. आता सस्पेन्स काय आहे ते तुम्ही नाटकाला हजेरी लावूनच बघा. तर मग ह्या फक्त 15 रुपये तिकीट आहे हो. 15 रुपयामध्ये तुम्हाला खूप दर्जेदार नाटक बघायला मिळणार आहे, खूप चांगलं नाटक बघायला मिळणार आहे. तर मग कधी? 5 डिसेंबर 2025 रोजी यशवंतराव नाट्य मंदिर, माटुंगा येथे संध्याकाळी ठीक 7 वाजता. तर मग या, भेटूया. तोपर्यंत बाय बाय.